काय म्हणताय कुंभार मॅडम?
यायला नको का? यांना नखपालीस लागती, मेहंदी लागती, बांगड्या लागतात. काय करावं माणसांनी? कानातलं लागत, गळ्यातलं लागत, सगळं लागत आहे बघा त्यात.
मग घालू दे की, काय होतंय त्याला?
हा.
घालू दे की.
घालायला नको नाही म्हणलं.
हम्म.
मग घाला म्हणलं.
हा.
मी मॅडम पण मागत मग घाला.
काय मला मागायला आली आज? मला दुपारी पण कळलंय की तू काहीतरी मागायला येणार होती आज म्हणून. काय पाहिजे तुम्हाला?
सगळं लागत आहे त्यांना, हौस नवस सगळं लागत हौस पोरांना.
पण त्यांचं त्यांचं जाऊ दे, तुला लागत नाही का?
मला बी लागतं पण त्यांना बी लागत ना.
वत्सला मावशी,
बाय बरोबर.
हो.
वत्सला मावशीनी नटूनी का?
हा.
त्यांनी पण नटायला पाहिजे, त्यांना पण आवडतं ना.
मग आता पाहिजे ना, म्हणून म्हटल्या सगळ्यांना लागत.
मृदुला आजीला पाहिजे नटायला. काय बरं आहे का नाही?
आणि त्या आजी आहे, माझा मावशी आहे, अक्का आहे, त्या आजी आहे, चकुले आहे, मंगल मावशी आहे, सगळ्यांना लागत.
काय पाहिजे मला मेन पॉइंट सांग, तुला काय पाहिजे?
नखपालीस.
हा,
हा, मेहंदीचे कोण.
कशासाठी?
हाताला मेहंदी लावायची, नखपालीस बोटाला लावायची, नखाला.
काय काय सणासाठी का?
मग मग सण नाही का उद्या साजरा करायला?
कुठला सण आहे साजरा करणार आहे?
नागरपंचमी.
हा, मग मेहंदीचे कोण पाहिजेत?
हा.
हे घ्या. आता हे किती कोण पाहिजे तुला?
हा,
किती पाहिजेत?
त्यांची त्यांना लागत. चपरीट चपरीट
वत्सला मावशी?
मला पाहिजे बघा मेहंदी कोण.
बरं घ्या तुम्हाला.
अजून तुम्हाला सांगते, मला हे लावायचंय
चपरीट चपरीट लागत लावा त्यांना.
हा बर, तुम्ही पण लावा.
मेहंदीचं कोण. अजून नाही, आम्हाला पण नाही मिळालेलं, पण इथं आम्हाला
हां.
सेपरेट नको का?
मिळतंय मॅडमकडे.
दोन्ही हाताला म्हणलं सेपरेट लागत आहे.
आ
आणि मला इथं मिळलंय, छान लावायचं मेहंदी.
आता काय मिळणे म्हणजे तुमचं नशीबच मोठं आहे एवढं.
नाही, हो.
धरा धरा मृदुला आजी, धरा. सगळ्यांनी हाताला छानपैकी मेहंदी लावायची उद्याच्याला.
हो.
आ
हा.
हा.
देऊ का अजून एक कोण? सगळ्यांच्या हाताला लाव आजींच्या.
हा.
बस झाले का दोन कोण?
बस झालं.
हा बस.
हा, बस झालं.
मग उद्याच्याला डिझाईन काढून दाखव मला कशी काढली ती मेहंदी.
बरं.
काय वत्सला मावशी?
हो.
हा बस.
हा, बस झालं.
बस.
नाही पुरली तर खाली ये मागायला.
बरं.
समाधान?
बस समाधान झालं.
बस. आता उद्या सकाळी बांगड्या आणि नखपालीस घ्यायला या.
हा. हा.
हा जावा मग आता.
हा.
का राहिलंय अजून काय?
आमची मॅडमच खासी हौशी.
हा,
तुम्ही ना मॅडमचं ऐकत जा, माघारी बोलू नका. माझं काय म्हणून त्या देतात तुम्हाला, टायमाला देतात मला.
मग आम्हाला पण
तुम्हाला मेहंदीचा कोण दिला म्हणून आवाज वाढलाय.
हा मेहंदीचा कोण पण नाही, आम्हाला पण सगळंच लागतंय ना, सगळंच मिळलंय ना इथं.
नाही म्हणतात का तुम्हाला? टायमाला देतात. मग
पण तुला कसं काय एवढं लागतं ग?
मग आता सगळ्यांना म्हटलं नको एवढं लागत.
नखपालीस पाहिजे, बांगडी पाहिजे, मेहंदीचं कोण बी पाहिजे, मग सगळं तुला पाहिजे ना. आम्ही नुसती मेहंदीचंच कोण मागितलंय बाय, छान लावायला तेवढंच.
मग
आणि मला तर लावायला येत नाही, तू तर कधी लावत पण नाहीस.
मग लाग मला मध्ये मध्ये तुम्हाला लागतच नाही, सणाला लागत नाही तुम्हाला.
लावते म्हणा आज लावते.
होय.
मग
तिला मध्ये आधी लागती मेहंदी.
हो.
मला लागली शिडू काढायला.
मग माझं पण नेऊन ठेवती आणि कोण लपून ठेवून लावते.
माणसं आले की हिडू काढायला लागतो, मग लागत नाही.
लावू द्या.
लपून ठेवून नाही लागत. मॅडम कोणीच नाही गेली, लपून कशी लागेल? पिशवीत मेहंदीचे कोण आहेत, मॅडमनी दिलेली, कोणी आलेले त्यात कोण असतात मग लावीत.
तर आज मसुरीची डाळ केलेली आहे ह्यांना खायला आणि सगळ्याला आवडते. पण काही लोकांना बाबा वरण लागतं. आज आपलंच आहे घरचं जेवण, तर छकुलीला वगैरे वरण पाहिजे. छकुले काय खा वाटतं?
हो. ते डाळ केलं ना मसुरीचं डाळ.
डाळ केलं. वरण कुणा कुणाला खा वाटतं? कुणा कुणाला खा वाटतं वरण? सगळ्याला वरण पाहिजे. आज वरण नाहीये, माफ करा मला. नसलं तर चालेल. भंडारीकडे बघितलं कसं चालेल, नसलं तर हाय ना.
नसलं तर चालेल बरं. भाजी आहे ना, भाजी आहे ना,
काय म्हणते कुंभार, मसूर डाळ
छान झाली, छान.
छान झाली आहे?
भाजी चांगली झाली.
कुंभार मॅडमला आवडली का?
आवड आवड बघा मी चिवडा चांगला
इकडं सगळ्यांना, आ सगळ्यांना आवडली?
चिवडा टाकून खाते.
काय करते?
चिवडा हा मस्त
चिवडा टाकून खाते. बर.
आवडते.
मस्त झाली.
छान आहे, छान आहे. सगळं जेवण छान आहे.
चपाती संग खाते, चांगली लागते.
काय चाललंय वैशाली?
सुशीला करते आज नाश्त्यासाठी सगळ्यांसाठी.
तर आज वैशालीनं मुरमुरे होते आपल्याकडं, तर ते भिजवलेत आणि सगळ्या आजी लोकांसाठी मुरमुऱ्याचा नाश्ता केलाय. वरती देऊन या नाश्ता जाऊन. आणि बाहेर बी काय चाललंय बघू. अजून स्वयंपाकाचं काही नाहीये, लाईट गेलेली आहे जरा. आणि वैशाली ही केळी पण घेऊन जा, आपल्याकडे कोणी पण पाहुणे येतात नेहमी, मग ते फळं घेऊन येतात. तर काल ॲपल वगैरे दिले होते, तर आज ही एक एक केळी आणि हां सुशेला देऊन टाक सगळ्याला.
सुशीला.
वैशाली चालली आहे वरती नाश्ता घेऊन. बाहेर कोणतीने मगाशीच पाठवले सगळ्याला वरती, ती नाश्ता करायचा आहे वरती चला म्हणून. आज सकाळी थोडंसं भुरभुर चालू झालं होतं, कपडे धुवून टाकलेत सगळ्यांनी. वरती पण जाऊ जरा बघू काय चाललंय ते. काय चाललंय छकुले?
हो, बसले आहे.
एकटीच बसले तू आज? हा काय चाललंय भंडारी?
आज पंचमी आहे.
हा आज काय आहे?
नागपंचमी. नागोबा.
पंचमी आहे, नागोबा नागपंचमी आहे आज.
हा, पंचमी आहे.
काय मग थंडी वाजते का? हा बरं आहे का? राकेश काय चाललंय?
आज ना मी स्वामींचं नाव घेतो.
ध्यानाला बसलाय का तू? बर. काय चाललंय कुंभारचं? चापचा चापची. कुंभार मॅडम
नखपालीची बाटली म्हणलं दिली का, तर म्हणले आहे.
कोण कोण मेहंदी काढले बघूया, चला बाहेर चला.
ती काय माझी
छकुले बघू काय काढले हातावर, बघू कुणी काढले तुमच्या हातावर?
काय
ह्या ताईने काढले खाली, वैशाली ताईने.
वैशाली ताईने छान काढले मेहंदी
आणि हे कुमार ताईने.
<laughs> दिसतंय बघू.
माझी पण कुंभारनच काढली.
एकाच हातावर काढले भामात?
हा, एकाच हातावर 5 टिपकं बास.
बर, एक एकच हातावर बास.
हा.
एक.
मग नील पेंट का नाही लावली अजून?
अजून तेच बघत होते तर नाही बघ, तेच बघते ते नखपालीची बाटली.
नखपालीस हा बोलवा बोलवा कुंभारला ते बोलवा, काय चाललंय म्हणावं. आणि तर ताई काढली का मेहंदी हातावर?
आमच्याकडे कोण आहे?
मग का नाही काढला तुम्ही? कोण ठेवून काय करायचं? मेहंदी का नाही काढली तुम्ही?
नाही, मला काढायला जमत नाही मेहंदी, येत नाही.
मग तुम्ही कुणाला तर सांगायची.
तिला
कुंभार
त्यांना म्हटलं तिथं बसलेत ना खाली,
सांगितलं होतं, तयारच नाही.
हा
आता बसायचं ना आरामात. न मी दिला आजी तिथं खाली बसल्या होत्या ना, म्हटलं मी दिला आजी बसूस तो.
हा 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 हम्म हम्म
मग त्यांनी लावलीच नाही, ते म्हटलं वर आल्यावर लावली 1 वाजता.
हम्म हम्म.
मग कुठं बसायचं?
संध्याकाळी का नाही लावली? सुशाला मावशी लावली आहे का?
सुशील मावशी म्हटलं मला नाही लावायचं.
नाही लावली. माझं पोरग वारल्यापासून मी लावत नाही आई.
छकुली म्हटली मी सकाळी लावीन मेहंदी.
हा,
माझं पोरग वारल्यापासून मी मेहंदी लावत नाही, घरी बी नाही इथं.
किती मोठं होतं तुझं पोरग?
माझं पोरग पोटातच वारलं.
तुला आवडत नाही का लावायला?
आवडत बी नाही ना, नाहीच लावत मी.
तुला लावूच वाटत नाही
लावूच वाटत नाही. असं नखपालिशी लावते मी.
मेहंदी? लावू वाटत नाही.
हो, मेहंदी नाही लावत.
जाऊ दे, तुझी तुझी. काय मंगलमावशीने लावली आहे का?
आणि
का नाही लावली तू मंगलमावशी?
तिला म्हटलं नको म्हटलं, नको म्हटलं.
झोपली होती.
का ग
तुम्हाला नाही म्हटलं मेहंदी लावायच्या.
झोपली होती का उठली होती की?
आका, तू तू लावली का?
नाही, मी पण नाही.
आज कोण कोण ज्यांनी ज्यांनी लावलं नाही ना त्यांनी त्यांनी लावा, जबरदस्ती नाहीये.
चकुली लावणार आहे आज.
छकुलीने पण नाही लावली बघा मेहंदी.
चकुली आज लावणार आहे.
आता दुपारी.
हा, दुपारी लावायची.
आता हा लहान होईल.
दुपारी लावल्यावर लाल होते का? जशी तुमची इच्छा, जशी तुमची मर्जी. मग आज काय आजोबा काय चाललंय?
चालू आपलं कीर्तन.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय आहे आज?
आज पंचमी आहे.
नागपंचमी आहे.
हा.
होय, काय करतात आज?
आपलं म्हणतोय आपलं हरे राम ही.
सकाळी सकाळी आंघोळण फिंगुळण खाली गंध फिंद लावा म्हणून आले होते आमच्याकडं. मस्त. कुमार मॅडम कुठं आहेत?
दिवसा बरोबर उठले, तिथे बसले.
हा
मला म्हणते साबण दे, मला आंघोळ करायची आज.
होय, मग त्यांना माहित आहे सण सुद्धा असल्यावर आंघोळ करतात सणाचं.
हा साबण दिला, मग खाली आले मी.
मग काय काय करायचं आज?
आज साड्या नेसायच्या
हा,
आणि डाग घालायचे,
कुणा कुणाला डाग पाहिजेत?
वारूळ पुजाय जायचं.
हा, वारुळ नाही पूजायला जायचं.
नको पुजू दे, पण आपल्या सणाचा साजरा करायचा घरी.
हा ना. काय खेळतात?
फुगडी पंचमीच्या तिथं नागाच्या तिथं वारू पुंजाव खेळतात मग.
हा, अजून काय करतात? झोके खेळतात.
हा जोखी खेळतात.
बरं, आज काय काय पाहिजे तुम्हाला सगळ्याला? या बरं इकडं चला. होय, या बरं इकडं चला. मृदुला आजी त्यान कुठं गेल्या? चला. आम्हा कुठे बसले? राहू दे, तिला नको आहे तर नको, तिला औषध. आम्हा काय चाललंय?
आली आली आली. गड्यांचा सण आहे का आज बायकांचा सण आहे?
बायकांचा आहे आज.
बायकांचा सण आहे आज.
काय करतात बायका?
वारवल्या जात्यात, लाया वाहत्यात,
हा, तुम्हाला कुणाला माहित नाहीये?
दूध वाहत्यात,
आ,
बांगड्या भरत्यात, दागिने घालत्यात.
द्वारा घेत्यात,
दागिने बी घालतात.
आवडतंय मला तर.
आवडते.
हा.
मग काय काय पाहिजे दागिने आता? काय काय तुम्हाला?
आमच्या आहे जे असतील ते साधं सोपं घालायचं.
आ
हो, जे काय आहे ना आम्ही घातलेलं त्या दिवशी ते द्या आम्हाला.
हा तुमचं.
परत नखपालीश द्या, बांगड्या द्या, मेहंदी तर लावलेली आहे.
हा हा, हे सगळं आजी लोकांचं मेकअपचं सामान आहे. मी व्यवस्थित ठेवते आणि लागलं की मग आम्हाला काढून सणासुदीला वापरायला होतं. हे कोणी कोणी आणलेलं आहे. परवा एका ताईने आणलेला खाली डबा आहे तो. आणि इथं नेलपेंट आहेत, मेहंदी पण लावलेले, लब्बर वगैरे ह्याच्यात आहेत. आणि गजरे, बांगड्या सगळ्यांनी घालायच्या, नवीन बांगड्या वगैरे सगळं छानपैकी घालायचं. हां, मस्त संध्याकाळी. हा काय तुम्ही पण घाला आजोबा, तुम्हाला पण देऊ गजरा? होय, बांगड्या गजरा तुम्हाला पण पाहिजे? हा हा, इकडं देऊ आहे, वचला आजीला देऊ. <laughs> कसं हसायला ते आपल्याला नग बाबा पण तिकडं द्या. तर हे सगळं सामान छानपैकी घालून नटून त्यांना हे करते. हे ते एक सर आले होते मुंबईवरून, त्यांनी अनिताताईला हे गिफ्ट दिलं होतं गाणे म्हटल्या म्हणून. तर अनिताताई हे तुमचं आहे. हां, तुमच्याकडे ठेवल्यावर तुम्ही ओढून ओढून काय करतात, मध्ये एक छानपैकी गळ्यातलं होतं, आ खराब होतं मग तुमचं.
खराब होतं. टायमात घालायला म्हटलं तर नसतो.
हां, तर आता हे सगळं तुमचं छानपैकी इथं मी काढून ठेवलेलं आहे. आता कुंभार मॅडम सगळ्याला नील पेंट लावत्याल, कुणाकुणाला नाहीये, कुणाकुणाला कुठले कलर लावायचे ते हे घेऊन कलर लावा.
आम्हाला
हां काय, आणि मग थोड्या वेळानं वैशालीला सांगेन तुम्हाला छानपैकी कपडे वगैरे साड्या घालायच्यात ना तुम्हाला सगळ्याला, तर सगळ्यांनी साड्या घाला छानपैकी.
हा, 4-5 वाजता साडी घालायच्या.
हां,
आणि फेर धरायचा.
सगळ्यांना
वाटेवर फेर धर,
फेर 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 करायचं.
फेर धरणार आहे, बर छानपैकी फेर धरा.
असा गोल फेर धरायचा.
बरं, गोल फेर धरा. आता मस्तपैकी सगळे तुमचं जेवण खाणं होऊ द्या 1-1.5 वाजता आणि मग करा. तवर हां, तवर मी पण बाहेर जाऊन येते.
4-5 वाजता येतात.
आता आता आई बरं आहे ना?
बरं आहे आता, छान आहे, बरं आहे. हां, काही नाही झालेलं. आता जाऊन बाहेर येते आणि मग परत अजून आपण छानपैकी करू.
सांभाळून जा आणि सांभाळून ये.
सांभाळून जाते, सांभाळून येते. हां, आज छान दिवस आहे चांगला.
नाही, रडत नाही, रडत नाही.
हां हां, काय नाही काय नाही, छान.
ताईला बरं नाही.
चला आता मी जाणार आहे. तर कुंभार मॅडम म्हणा, नागपंचमीच्या सगळ्यांना खूप सारे शुभेच्छा म्हणावं
नागपंचमीचा खूप शुभेच्छा
नागपंचमीचा सगळ्यांना शुभेच्छा,
आणि आशीर्वाद सगळ्यांना,
आशीर्वाद.
सर्वांना.
आणि छानपैकी पंचमी साजरी करा.
छान पंचमी साजरी करू 5 वाजता.
हा हा, आम्ही बी करू, तुम्ही बी करा.
आम्ही बी करतो, तुम्ही बी करा.
आम्ही बी करू, तुम्ही बी करा.
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
व्हिडिओला.
पुढच्या हिडूला आमचा हिडू कायम पा चांगला आहे, विसरू नका.
हा. <laughs>